नमस्कार, आज आहे स्वातंत्र्य दिन आणि यानिमित्त तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहेत, परंतु व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर नक्की कळेल की कुणाला पंधराशे रुपये मिळणार आहे. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण दररोज या चॅनलवरती अपलोड करत असतो. ज्या लोकांना सहा महिन्यांपासून अद्यापही पैसे आलेले नाहीत त्यांना काय करावं लागेल, त्यामागची प्रमुख कारणे काय आहेत, तसेच शासन वाढीव अनुदान निधीचा जी आर कधी काढणार आहे, वाढीव अनुदान निधीचा जी आर कधी काढणार आहे याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तसेच सहा महिन्यांपासून न आलेल्या पैशांना आता कसे आणता येईल याविषयीचा देखील व्हिडिओ उद्याला उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जर आपल्याला सहा महिन्यांपासून पैसे आले नसतील किंवा संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना या योजनेशी संबंधित काही प्रश्न असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अशीच दररोज माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, आपण ज्याप्रमाणे सांगितलं होतं त्याप्रमाणे तालुक्यांना त्या त्या तारखेला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आपण प्रत्येक तालुक्यांना वेगवेगळी तारीख दिलेली होती आणि त्या तारखेनुसार आता तालुक्यांना जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. होऊ शकेल की एक दोन दिवस इकडे तिकडे झाले असतील, कारण यू पी आय सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याच लोकांना पैसे एक दिवस उशिरा आलेले आहेत, परंतु आपण जी तारीख दिली त्यानुसारच तुम्हाला पैसे मिळालेले आहेत आणि असे आपल्या सर्व लाभार्थ्यांनी कन्फर्म केलेले आहे. ठीक आहे, मुद्द्यावरती येऊया. आता आपल्याला हे बघायचं आहे की आज म्हणजेच पंधरा ऑगस्ट निमित्त कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती जे आहे तर ते सहा तारखेनुसार जे आहे सहा तारखेला आपण व्हिडिओ टाकलेला होता त्यानुसार जे आहे तर ते नऊ तारखेपासून तसेच काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती पाच आणि सहा तारखेपासून हे जे काम आहे तर ते सुरू झालेलं होतं आणि त्यानुसार बऱ्याच लाभार्थ्यांना पंधराशे रुपये ऑगस्ट महिन्याचे मिळालेले आहे. आता बरेच असे लाभार्थी आहेत ज्यांना सहा महिन्यांपासून, तीन महिन्यांपासून तसेच मागील दोन महिन्यांचे पैसे मिळालेले नाही आणि त्यांच्याकडून वारंवार आपल्याला जो आहे तर तो प्रश्न विचारला जात आहे की सर आम्हाला पैसे कधी मिळणार. तर अशा लाभार्थ्यांकरिता आपण ज्या लाभार्थ्यांना आजची तारीख दिलेली होती ज्या लाभार्थ्यांना पंधरा ऑगस्टपर्यंतची तारीख दिलेली होती अशा सर्व लाभार्थ्यांना आता जे आहे तर ते आज पैसे मिळणार आहे. आता कोणत्या लाभार्थ्यांना पंधरा ऑगस्टची तारीख दिलेली होती, कोणत्या लाभार्थ्यांना पंधरा ऑगस्टला पैसे मिळणार होते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर या आधीचे व्हिडिओ नक्की बघा, कारण वारंवार एकच एक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे अयोग्यतेचं एक लक्षण आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण जे आहे तर ते तुम्हाला परत परत ती माहिती सांगणार नाही. तर जर तुम्ही आपल्या चॅनलला नेहमी फॉलो करत असाल आणि दररोज व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की कोणत्या लाभार्थ्यांना आज जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या मनातील काही शंका किंवा प्रश्न ते देखील तुम्ही विचारू शकता. तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे आता आपण शक्य झाल्यास पाहूया. ठीक आहे, एक प्रश्न आहे, विधवा महिलांना पैसे अडीच हजार का मिळत नाही, त्यांना देखील मिळायला पाहिजे, असा प्रश्न एका विधवा महिला ताईंनी आपल्याला विचारलेला आहे. तर निश्चितच त्यांना देखील वाढीव अनुदान मिळेल आणि त्या वाढीव अनुदानाची सर्वात प्रथम माहिती, जशी आत्ताच्या पंचवीसशे रुपयाची सर्वात प्रथम माहिती आपल्या चॅनलवरती दिल्या गेली होती तशी ती देखील माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पहिली माहिती मिळेल आणि खरी माहिती मिळेल. ठीक आहे, आता पुढील आपण प्रश्न बघूया. सर, अडीच हजार रुपये कधी देणार आहे असा प्रश्न मंदा प्रसाद या, यांनी विचारलेला आहे. तर अडीच हजार रुपये कधी देणार, तर त्याचा जी आर किती दिवसात निघणार याविषयीची माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, त्यानंतर आणखी बरेच प्रश्न आहे, परंतु माझ्याकडे थोडा वेळ कमी असल्यामुळे आपण हा व्हिडिओ इथेच थांबवूया. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुन्हा एकदा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.